गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले यांनी वाहनधारकांना तत्परतेने दिलेल्या आधाराबद्दल आणि दूध संकलनासाठीची तळमळ कौतुकास्पद. kolhapur जिल्ह्यात गेले आठ दिवस अतिवृष्टीमुळे महापुराची तीव्रता वाढली असून अनेक मार्ग पाण्याखाली गेल्याने गोकुळच्या दूध संकलनावर परिणाम झाला आहे. rashiwade परिसरात रस्त्यावर पुराचे पाणी आल्याने दूध वाहतूक करणाऱ्या गाड्यांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले थेट रस्त्यावर महापुराच्या पाण्यात उतरून वाहनधारकांना दिलासा दिला. धरणांचा तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या radhanagari तालुक्यात बहुतांश बंधाऱ्यावर तसेच पुलाच्या भराव्यावर पुराचे पाणी आल्याने अनेक रस्ते बंद आहेत. परिणामी काही गावातील दूध संकलन ठप्प झाले आहे. दूध संकलनाची वाहने पर्यायी मार्गाने गोकुळ प्रकल्प आणि चिलिंग सेंटरना पाठवण्याचे काम गोकुळच्या संकलन विभागाचे अधिकारी आणि सुपरवायझर करत आहेत. rashiwade ते परिते दरम्यान भोगावती नदीवरील पुलाच्या मार्गावरील रस्त्यावर महापुराचे पाणी आल्याने दूध वाहतुकीच्या गाड्यांना राशिवडेहून पलीकडे परिते येथे जावयाचा कसे हा प्रश्न पडला. गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले यांनी संकलन विभागाच्या अधिकारी आणि सुपरवायझर यांच्या समवेत त्या ठिकाणी जाऊन दूध वाहतुकीचे टेम्पो सुरक्षितपणे पुरातून मार्गस्थ करण्याचे नियोजन केले. यावेळी त्यांच्यासोबत सहाय्यक दूध संकलन अधिकारी राजेंद्र चौगले, मुकुंद पाटील, सुपरवायझर निलेश पाटील, सतीश पवार, अतुल पाटील यांचा समावेश होता. यावेळी गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले बोलताना म्हणाले, पूर्वी शेतीला जोडधंदा म्हणून केला जाणारा दुग्ध व्यवसाय आता बहुतांश शेतकऱ्यांच्या मुख्य व्यवसाय बनला आहे. पूर परिस्थितीत दूध घरात राहिल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे पूर परिस्थितीतून मार्ग काढत जास्तीत जास्त दूध संकलन करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा गोकुळचा प्रयत्न सुरू आहे. गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले यांनी तत्परतेने दिलेल्या आधाराबद्दल आणि दूध संकलनासाठीच्या तळमळीबाबत शेतकरी आणि वाहनधारकांच्याकडून समाधान व्यक्त केले जात आहे. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.